नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामोगडे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर babasaheb Ambedkar आणि stock market यांचा संबंध काय होता. नक्कीच तुम्हाला ह्या प्रश्न पडला असेल तर आज आपण याच विषयी चर्चा करणार आहोत आणि या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पहा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आजच्या या युगात आज आपण समाजात वावरताना असे अनेक जण आहेत ज्यांना सजगता नसल्यामुळे गुंतवणुकीसाठी stock market हा पर्याय ते निवडत नाहीत. परंतु आजपासून चक्क 107 वर्षांपूर्वी आपल्या मराठी माणसाने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी stock market investment consultancy या नावाने एक कंपनी सुरू केली होती. खरं तर मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर stock market या क्षेत्रात मराठी माणसाचा टक्का वाढण्यासाठी जवळजवळ 2022-23 उजळावं लागलं. पण डॉक्टर babasaheb Ambedkar हे त्यातलं एक वेगळं नाव होतं, कारण बाबासाहेबांनी 107 वर्षांपूर्वी stock market या क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. बाबासाहेबांचे तसं बघायला गेलं तर अनेक पैलू होते, जे त्यांनी संविधान लिहिलं, ते राजकीय पण राजकीय क्षेत्रात पण चांगले होते. असं आपल्याला अनेक त्यांचे पैलू आहेत, पण आपण त्यांच्या आज अजून एका पैलूविषयी चर्चा करणार आहोत, ते म्हणजे डॉक्टर babasaheb Ambedkar आणि stock market. खरं तर मित्रांनो, 1917मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबियातून आपलं शिक्षण घेऊन नुकतेच भारतात परतले होते आणि शिक्षण घेतल्याबरोबरच त्यांनी एका कंपनीची स्थापना केली होती. तिचं नाव होतं स्टॉक अँड शेअर्स. आणि मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीत पाहायला गेलं तर विशेष गोष्ट म्हणजे हे सगळं करताना बाबासाहेबांनी जे कंपनीची स्थापना केली स्टॉक अँड शेअर्स म्हणून, तर हे सगळं करताना एक अभिमानाची गोष्ट आहे की त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वय फक्त आणि फक्त 26 होतं. म्हणजे इतक्या कमी वयात इतका दूरचा विचार करणं आर्थिक दृष्ट्या ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि साध्या पुरुषाची म्हणजे साध्या माणसाचं काम नाही आहे. प्रवर्गातली लोकं होती, त्यांना ज्ञानही नव्हतं. अशा काळात बाबासाहेबांनी खूप पुढचा विचार करून, आर्थिकदृष्ट्या खूप लांबचा विचार करून एका कंपनीची स्थापना केली होती. याच्यावरनं बाबासाहेबांचं आर्थिकदृष्ट्या ते किती प्रॅक्टिकल होते हे समजून येतं. तसं पाहायला गेलं तर आजच्या काळात खूप सोयीसुविधा असताना देखील स्टॉक मार्केटकडे जाण्याची कुणाची हिंमत होत नाही, साधारणतः युवा पिढीची. पण अशा परिस्थितीत जर बघायला गेलो तर आजच्या काळात करन्सी ट्रेड हा काय प्रकारे हाही आजच्या मुलांना खरं तर माहिती नाही आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्टॉक मार्केटसोबत करन्सी ट्रेडिंगही केलं होतं, करन्सी ट्रेडिंगचंही प्रशिक्षण पूर्ण केलं होतं, तेही 107 वर्षांपूर्वी. खरं तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो.
आपल्या मराठी मातीतला माणूस जे इतक्या देशांचा अभ्यास करून, इतकं सर्व करून, संविधान लिहून, म्हणजे stock market आजच्या काळातलं ही ट्रेंडिंगचा विषय आहे, पण 107 वर्षांपूर्वी स्टॉक मार्केटचं ज्ञान मिळवून खूप दूरचा विचार करणं ही खरं म्हणजे साध्या माणसाची गोष्ट नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. ती गोष्ट आहे बाबासाहेबांच्या काळातली. खरं तर बाबासाहेबांना गुंतवणुकीसाठी एकदा खूप पैशांची अत्यंत गरज होती, पण अशा परिस्थितीत पैसे कुठून आणणार, कारण त्यांची परिस्थिती तितकीच हालाकीची होती. तर अशा परिस्थितीत त्यांचे एक पारसी मित्र होते नवल भाटेना नावाचे, तर त्यांच्याकडे त्यांनी 2000 रुपयाची मदत मागितली. त्यांनीही ती त्यांना केली आणि त्यांच्याकडनं कर्ज घेऊन खूप मोठं भांडवल उभं करून एक बाबासाहेबांनी नवीन आदर्श या जगासमोर उभा केला होता. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जेणेकरून येणारा नवनवीन व्हिडिओ अपलोड केली की ती सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.